नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी कृष्णा राडकर पाटील व आपण पाहतात माझं Radkar Sarkar YouTube channel. मित्रांनो, आज कुठंतरी येणाऱ्या विधानसभेचे नोटिफिकेशन काही टी व्ही चॅनलवर प्रसारित झाले. म्हणजे जवळजवळ आपण मागच्या एक ते दीड महिने झालं सांगत होतो की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका ह्या सप्टेंबरच्या एंडिंगला जाहीर होतील आणि त्याच पद्धतीनं सत्तावीस सप्टेंबर ही विधानसभेच्या आचारसंहिता जाहीर होणारी तारीख पुढे आलेली. मित्रांनो, आता तरी कुठंतरी जागे व्हा, कारण येणाऱ्या फक्त आणि फक्त दोन महिन्यात म्हणजे साठ दिवसात आपण जसं सांगत होतो तसं विधानसभेच्या निवडणूक आहेत. मित्रांनो, या गोष्टीचा विचार करा, येणाऱ्या साठ दिवसात योग्य पद्धतीनं जाऊन कुठली मागणी आपल्या पदरात पडू शकते. उगचच भरकटल्यासारखं जसं दोन हजार एकवीस ला विनाकारण एखाद्या गोष्टीच्या मागं लागलो आणि ती गोष्ट आपल्याला कायद्याच्या कचाट्यात सापडल्या असल्यामुळं मिळू शकत नव्हती. त्यामुळे मित्रांनो, दोन हजार एकवीस ला आपण विलिनीकरण विलिनीकरण हे विलिनीकरण विलिनीकरण म्हणण्या म्हणण्यामध्ये आपण अनेक खोल पाण्यात गेलो आणि मित्रांनो, आपल्या पदरात म्हणावं असं जशी एकजूट झाली तसं समाधान खरं काहीच मिळालं नाही. मित्रांनो, त्यामुळं दोन हजार चोवीस ला कुठंतरी सातवा वेतन आयोग, या वेतन आयोगाच्या नादानं विनाकारण, मित्रांनो का विनाकारण म्हणतोय, कारण राहिलेल्या पन्नास ते साठ दिवसात जसं आपल्याला विलिनीकरणाची हुलकावणी दिली, या विलिनीकरण मिळालं नाही, त्या टायमाला काही लोकांना गुलाल उधळला. गुलाल उधळणारे कोण आहेत? सदावर्ते साहेबाच्या डाव्या हाताला उजव्या हाताला उभा असणारे कोण आहेत? सतत माईक घेऊन आपल्याला खोटं बोलणारे कोण आहेत? आपल्याला भुलतापा देणारे कोण आहेत? वेगवेगळ्या रेकॉर्डिंग, वेगवेगळ्या लोकांचे इंटरव्ह्यू घेऊन आपल्याला भुलतापा देणारे कोण आहेत? याचं आत्मचिंतन करा. जर या लोकांनी त्या टायमाला खोटं बोलले नसते, भुलतापा दिले नसतं तर वेगळी गोष्ट होती, परंतु सतत दररोजच्या दररोज सकाळ संध्याकाळ आपल्यासोबत खोटं बोलून आपल्यासोबत राजकारण करणारे हेच लोक आहेत. तेच लोक आज दोन हजार चोवीस ला पुन्हा पुन्हा या सातवा वेतन आयोगाचा अट्टहास करत आहेत. सातवा वेतन आयोग सध्याच्या कंडिशनला राहिलेल्या पन्नास ते साठ दिवसात कसंच शक्य नाही. मी परत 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 सांगायला लागलो, सातवा वेतन आयोग शक्य नाही. काही लोक म्हणतात इतर महामंडळाला एका रात्रात दिला, त्या माग खूप संघर्ष असतो, त्या माग खूप पॉलिटिक्स असते. मित्रांनो, सातवा वेतन आयोग राज्य सरकार सहजासहजी जाहीर करू शकत नाही. या सातवा वेतन आयोग देण्यामाग अनेक प्रोसेस आहेत, त्या प्रोसेस पार करून जायचं असतं. त्यावेळेस राज्य सरकारला पुढं अनेक प्रसंग, पेच प्रसंग असतात. त्या पेच प्रसंगातून जात असताना खूप दबाव राज्य सरकारवर आपल्या कर्मचाऱ्याचा, आपल्या युनियनचा आणि आपल्या एकजुटी एकजुटीचा लागतो. ती परिस्थिती आजच्या परिस्थितीमध्ये नाहीये. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला येणाऱ्या काळात आपल्या पदरात जे काही मिळवून घ्यायचंय ते समाधानकारक मिळवून घ्यायचंय. काही लोकांना सातवा वेतन आयोग, सातवा वेतन आयोग म्हणजे भलतं सलतं असलं काहीतरी वाटतंय. मित्रांनो, सातवा वेतन आयोग म्हणजे नेमकं काय? सातवा वेतन आयोग सुद्धा टक्केवारीमध्ये दिला जातो. मित्रांनो, मी तुम्हाला सातवा वेतन आयोग बाबतीत थोडक्यात सांगतो. दोन हजार सहा दोन हजार सहा ते दोन हजार सोळा यावेळेस बत्तीस टक्क्यानं वेतन आयोग दिला गेला होता. किती? राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांना किती टक्क्यानं? बत्तीस टक्क्यानं. दोन हजार सोळा ते वीस आणि दोन दोन हजार सहा ते सोळा आणि आता दोन हजार सोळा ते दोन हजार सव्वीस या काळामध्ये चोवीस टक्क्यानं वेतन आयोग दिलाय. किती? चोवीस टक्क्यानं. मित्रांनो, ऍक्च्युअल परिस्थिती समजून घ्या. दोन हजार सहा ते सोळा बत्तीस टक्क्यानं आणि दोन हजार सोळा ते सव्वीस म्हणजे दोन हजार सोळा ते दोन हजार सोळा ते सव्वीस किती टक्क्यानं दिला? चोवीस टक्क्यानं. या दोन्हीची जर टक्केवारी काढली या दोन्हीची जर टक्केवारी काढली तर वीस वर्षामध्ये छप्पन टक्के. किती टक्के मिळाले? दोन हजार सहा ते सोळा आणि सोळा ते सव्वीस म्हणजे वीस वर्षात वीस वर्षात छप्पन टक्के मिळाले. किती? छप्पन टक्के मित्र मित्रांनो मिळाले. खरंच तुम्हाला आत्मचिंतन करण्यासाठी हे सर्व समजून सांगतो मित्रांनो, कारण वीस वर्षामध्ये छप्पन टक्के मिळाले. मित्रांनो, वीस वर्षामध्ये वीस वर्षात वीस वर्षात आता आपले करार किती होऊ शकतात? पाच करार मित्रांनो. पंधरा टक्क्यानं एक करार जरी पकडला आपण, पाच करार किती? पंधरा टक्क्यानं साधारण कितीही काहीही केलं तरी पंधरा टक्क्यानं जरी मागच्या वीस वर्षात करार झाले असते तरी पंच्याहत्तर टक्के पंच्याहत्तर टक्के आपल्याला मिळू शकलं असतं. किती? साधारणतः पंधरा टक्क्यानं करार झाले असते तरी पाच करारामध्ये पंच्याहत्तर टक्के मिळू शकलं असतं. म्हणजे या छप्पन टक्क्यापेक्षा किती जास्त आहे? कमीत कमी एकोणीस टक्के जास्त आहे. आत्मचिंतन करा. वेतन आयोग म्हणजे भलतं सलतं काही नाहीये. आत्मचिंतन करा भावांनो, वेतन आयोग म्हणजे भलतं सलतं काही नाहीये. उगाचच ह्याला फुगवून दाखवण्याचा प्रयत्न केला चाललाय, कुठेतरी काहीतरी असं भलतं सलतं दाखवण्याचा प्रयत्न केला चाललाय. त्यामुळे भावांनो, आजच्या परिस्थितीत एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना जर समजा पगार मिळवून घ्यायची असेल तर करार पद्धती या, आणि ही करार पद्धती चुकीची नाही. जर आज आपल्याला आपण पस्तीस प्लस सहा मागतोय, एक्केचाळीस टक्के मागणी आहे. आपण आजच्या कंडिशनला इतर कर्मचाऱ्यांची परिस्थिती दाखवून आणि आपली परिस्थिती दाखवून समाधानकारक याच्यामध्ये तीस टक्के तरी मिळवू शकतो. आपली एकजूट जर झाली, आपण राज्य सरकारला दाखवून देऊ शकतो की आमची परिस्थिती काय, आमचे पगारी काय, इतर डिपार्टमेंटच्या पगारी काय, या सर्व गोष्टीचा विचार करून आपण कसंही झालं तरी तीस टक्के मागणी पदरात पाडून घेऊ शकतो किंवा कमी अधिक सत्तावीस अठ्ठावीस होईल, परंतु कुठंतरी ही करार पद्धती लागू असल्यामुळे कायद्याच्या कचाट्यात अडकणार नाही, कुठंतरी आपल्याला अडचणीत सापडणार नाहीत. मागच्या विलिनीकरणाचा जसं सोंग झालं, विलिनीकरणात जसं आपल्या निराश झालो आपण, आणि सातवं वेतन आयोगाचं पुन्हा अजून काही जण तुंतून वाजत, जे सदावर्ते साहेबाबरोबर होते, दररोज हातात माईक घेऊन सांगत होते उद्या सातवं वेतन आयोग मिळाला, उद्या विलिनीकरण होईल, परवा विलिनीकरण, तेच लोक पुन्हा आपलं तुंतून वाजवायला लागलेत. आपल्यासोबत पुन्हा जसं सदावर्ते साहेबांनी राजकारण केलं तसंच राजकारण करले. तर मित्रांनो, वेतन आयोगामध्ये करारामध्ये जास्तीचा काहीच फरक नाही, उलट वेतन आयोगापेक्षा करार पद्धतीने आपण जास्तीचं मिळवू शकतो, याचा विचार करा भावांनो. मित्रांनो, विचार करणं गरजेचं आहे की बाबा आपल्याला पगार जर मिळवून घ्यायची असेल तर योग्य मार्गानं कशी मिळवून घेता येईल. आता कृती समितीच्या बाबतीत थोडं सांगतो. कृती समिती, कृती समिती ही कृती समिती या या कृती समितीत ज्या संघटना आहेत, आता रेडकर, रेडकर यांचे मुख्यमंत्री होते, मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब यांचे दोन हजार एकवीस ला मुख्यमंत्री सत्तेवर होते, असं गपचूप होते. मला सांगा, शिंदे कोण, संदीप शिंदे यांचं पवार साहेबाचे दादा उपमुख्यमंत्री होते. आता हे ह्यांचे उपमुख्यमंत्री होते संदीप शिंदेचे. आता मुकेश तिगोटे, मुकेश तिगोटे, आता मला सांग ह्यांचं सुद्धा सत्तेत होते. हे जे लोक आहेत ना, हे दोन हजार एकवीस ला सत्तेत होते, पण एक भ्र सुद्धा बोलत नव्हते. यांनी खरं दोन हजार एकवीस ला ठोसपणे पदरात पाडून घेण्यासाठी संघर्ष करणं गरजेचं होतं. पण दोन हजार एकवीस ला आठ टक्के डीए दिला की उद उद करायला चालू केलं यांनी. किती? फक्त आठ टक्के डीए दिला की उद उद करायला चालू केलं. खरं तर ह्या लोकांनी दोन हजार एकवीस ला कुठंतरी यांचं सरकार होतं, समाधानकारक मिळवून देण्यासाठी यांनी प्रयत्न करायला पाहिजे होते. पण आज हेच संदीप शिंदे, रेडकर, मुकेश तिगोटे हे विरोधी पक्षात आहेत, तर मोठमोठ्यानं आरडायचा प्रयत्न करायला लागले, तर पण त्यांचा कुठला उपयोग व्हायना. मित्रांनो, खरं पाहिलं तर ह्या लोकांनी जेव्हा आरडायला पाहिजे होतं तेव्हा आपल्यासोबत राजकारण केलं.
पण आज नको तो घंटानाद करायला लागलेत, कुठं काहीतरी आत्मकलेश करायला लागलेत, कुठं आझाद मैदानावर बसायला लागलेत, कुठं डेपो डेपोला बसायला लागलेत. ज्या वेळेस तुमच्या हातात होतं त्यावेळेस काहीच केलं नाही. आणि आज तुम्ही विजय वडेट्टीवारला, नाना पटोलेला, रोहित पवारला, जयंत पाटलाला भेटून किंवा त्यांना जर समजा आमच्या दुखा दुखावर मीठ चोळायला लावलं तर काहीच साध्य होणार नाही, फक्त आमच्या बरोबर राजकारण होणार. त्याच्यामुळे विचार करणं गरजेचं भावांनो. आणि ह्यांच्या ज्या मागण्या आहेत कुठंतरी पाच हजार हे चार हजार ह्या मागण्या कशासाठी नेमकं नेमकं ह्या मागण्याचा मला हेतूच समजाना. जर ह्या मागण्या मंजूर करून घेतल्या तुम्ही तर ह्याच्यात पन्नास ते साठ हजार कर्मचाऱ्याची वाट लागणार आहे. स्पष्टपणे सांगतो, ह्या ज्या मागण्या आहेत ना, ह्या मागण्या जर मिळवून घेतल्या तर एस टीतील पन्नास ते साठ हजार कर्मचाऱ्याची आज वाट लागणार आहे. मित्रांनो, या लोकांना अठ्ठेचाळीसशे एकोणपन्नास कोटी आणि पाच हजार चार हजार हे दोन विषय ह्यांच्या डोक्यातून निघानच गेलेत. यांना जर राज्य सरकारप्रमाणे ठोस मागायचं असलं तर ह्यांनी खरं खरं सांगावं, राज्य सरकारप्रमाणे राज्य सरकार राज्य सरकारप्रमाणे ह्यांनी ठोस मागावं, ठोस, आणि इतर भत्ते मागावेत. आपण त्यांच्या सोबत काम करू शंभर टक्के. यांच्या नेतृत्वाखाली आपल्याला काही कमीपणा नाही. मला फक्त कर्मचाऱ्याला समाधानकारक मिळवून देणं हे गरजेचं वाटतंय, बाकी काही घेणं देणं नाही मित्रांनो. त्यामुळे ही जे रेडकर असतील, संदीप शिंदे असतील किंवा मुकेश तिगोटे यांनी भूमिका लवकरात लवकर घ्यावी, कारण ही जी भूमिका आहे ही पाच चार अडीचची चुकीची भूमिका आहे. त्याच्यामुळे जर त्यांनी राज्य सरकारप्रमाणे देत असतील किंवा मागत असतील किंवा मागण्यासाठी प्रयत्न करत असतील तर आपण सोबत आहेत, नाही तर मित्रांनो यांच्या यांच्या बाबतीत सुद्धा कुठेतरी विचार करा. आपल्याला येणाऱ्या काळात कुठंतरी याच गोष्टीसाठी दहा ते पंधरा दिवसात ठोसपणे भूमिका मांडण्यासाठी काय बाजू सत्य काय खोटं या गोष्टीसाठी चार ते पाच जिल्ह्यातील कर्मचारी एकत्रित करून मिटिंग घ्यायच्यात. त्या मिटिंगला आवर्जून जास्तीत जास्त लोकांनी या भावानं मी लवकरात लवकर दोन ते तीन दिवसात आपल्याला सर्व महाराष्ट्रातील दहा मिटिंगच्या तारखा जाहीर करणार आहे. सर्व महाराष्ट्रात चार ते पाच जिल्ह्याच्या चार ते पाच जिल्ह्याच्या मी मिटिंग घेतोय. त्याचं मिटिंग घेण्याचं एकमेव कारण आहे की बाबा कोणती मागणी योग्य आहे, कोणती मागणी मागितली पाहिजे, येणाऱ्या पन्नास ते साठ दिवसात कोणती मागणी मिळू शकते, कोणती मागणी पदरात पडू शकते आणि कोणाची भूमिका योग्य आहे, याच गोष्टीसाठी विचार मंथन करण्यासाठी महाराष्ट्रातील सर्व विभागाचे सर्व आगाराचे कर्मचारी पाच ते पाच ते चार पाच ते चार जिल्ह्याचे कर्मचारी एकत्रित करून आपण मिटिंग घेणार.
कृपया सर्वांनी सुट्टी घेऊन, रजा घेऊन, ऑफचे दिवस असतील तर त्या मिटिंगला येण्याचा प्रयत्न करा. जितके जास्तीत जास्त लोक येतील तिथं विचार करू. तुम्ही ज्याच्या मागे राहायचे त्याच्या मागे राहा, पण जी मागणी योग्य आहे ती मागणी सर्व लोकांना पटवून सांगणं गरजेचं आहे. ही मागणी कृती समितीची योग्य आहे, मी नाही म्हणत नाही, मला विरोधाला विरोध करायचा नाही. ही मागणी योग्य आहे, पण हीच मागणी मागणं गरजेचं आहे एकमेव. आणि इतर भत्ते, इतर भत्ते आता हे ना भत्ते बी जास्त काही किलोमीटरचे पैसे किंवा नाईट आउटचे पैसे किंवा जेवणाचा भत्ता वाढवण्यासाठी मागितलं नाही, पण गृहीत धरू आपण राज्य सरकारप्रमाणे पगार वाढ आणि इतर भत्ते. ही जर मागणी पुढे आणली तर नवीन पोरांची वाट लागली. ज्यांची सर्व्हिस दहा ते वीस वर्ष झाली, ज्यांची सर्व्हिस दहा ते वीस वर्ष क्लिअर क्लिअर झाली, ह्यांच्या कोपाट्या लागल्या म्हणून समजायचं. ज्यांना पाच हजार मिळाले त्यांना काहीच मिळणार नाही, ज्यांना चार हजार मिळाले त्यांना फक्त एक हजार मिळणार. त्यामुळे मित्रांनो कुठंतरी हा जो व्हिडिओ आहे, मी तळमळीनं व्हिडिओ तयार करतोय. प्रत्येक गोष्ट प्रत्येक कर्मचाऱ्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपण सुद्धा प्रयत्न करा भावांनो. मी जेवढी तळमळ करून व्हिडिओ करतोय, जेवढा विचार करून व्हिडिओ करतोय, तेवढं आपल्या विचाराच्या हे जे लोक आहेत ना, ह्यांचे समर्थक लोक आपला व्हिडिओ पुढे पाठवणार नाहीत ना, उलट नालायकपणे काहीतरी कमेंट करतील. त्या त्यापेक्षा आपल्या विचाराच्या लोकांना किंवा आपल्याला जे योग्य वाटतंय त्या लोकांपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचला पाहिजे. आपल्या महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील डेपोत किंवा कानाकोपऱ्यातील ग्रुपवर आपला व्हिडिओ गेला पाहिजे, त्याच्यासाठी प्रयत्न करा. कमीत कमी त्याला काही पैसे खर्च येत नाही आहे, त्याच व्हॉट्सअपच्या बॅलन्स मधून आहे, त्याच व्हॉट्सअपच्या ग्रुपवरून पुढे ढकला, एवढी सर्वांना विनंती करतो. मी पोटतिडकीन सांगतोय, या लोकांनी जर समजा राज्य सरकारप्रमाणे मागितलं, मी यांच्या सोबत आहे, मला काही कमी पडणार नाही. का सांगतोय, हे काय आपले विरोधक नाही, तर वैचारिक मतभेद असतील, पण यांनी योग्य मागणी करणे गरजेचं आहे. ही जी मागणी करायला लागली, एक मागणी, दोन मागणी आणि तीन मागण्या, वेगवेगळ्या अँगलनं मागणी केल्यावर काहीच पदरात पडणार नाही. मग जे सांगितलं सातवा वेतन आयोग, सातवा वेतन आयोग आयोग हा मर्ग जे आहे मित्रांनो, सातवा वेतन आयोग जे लोक महागायलेत ह्याच लोकांनी दोन हजार एकवीस एकवीस ला आपली पूर्ण वाट लावली. या जे सातवा वेतन आयोगला आज जे महागायलेत ह्याच लोकांनी आपली वाट लावली आणि पुन्हा वाट लावण्यासाठी सातवा वेतन आयोग महागायले. सातवा वेतन आयोग म्हणजे भलतं सलतं काही नाही, मगाशी सांगितल्याप्रमाणे बत्तीस आणि चोवीस छप्पन टक्के हे वीस वर्षात मिळाले राज्य सरकारला. आपण जर समाधानकारक पंधरा टक्क्यांना जरी करार केले असते मागचे पाच, तरी पंच्याहत्तर टक्के मिळालं असतं. या राज्य सरकारपेक्षा आपण पुढे असतो. करार पद्धती चुकीची नाही, आपल्याला मिळवून देणारे नालायक माणसं होते, त्याच्यामुळे आपण मागोय. त्यामुळे येणाऱ्या काळात जरी हे ताटे असतील, संदीप शिंदे असतील किंवा मुकेश तिगोटे असतील, या लोकांनी मागं आपली वाट लावली असेल तरी येणाऱ्या काळात आपण त्या गोष्टीमध्ये सुधारणा करून आपल्या पदरात समाधानकारक मिळवण्यासाठी प्रयत्न करू. आणि जर हे सुधारले आणि हे जर राज्य सरकार प्रमाणे मागितलं तर राहू सोबत, काही फरक पडत नाही. वैचारिक मतभेद जरी असले तरी आपली विरोध म्हणून दुश्मनी नाहीये. या लोकांनी जर राज्य सरकारप्रमाणे ठोस मागितलं तर आपण सोबत राहू, कारण कुठंतरी विधानसभेच्या आधी आपल्याला मिळणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला श्रेयाची गरज नाही, मला श्रेयाची गरज नाही. आणि हे लोक सुद्धा जर सुधारले तर त्यांना देवाने बुद्धी द्यावं. सातवा वेतन आयोगाच्या ऐवजी कुठंतरी समाधानकारक मिळवण्यासाठी प्रयत्न करावा. काही लोक म्हणतात अगोदर मागणी ही करायची, मागणी ती करायची, पुन्हा तुमच्या पद्धतीने. अरे मागणी सातवा वेतन आयोगाची केली म्हणजे हे केलं म्हणजे मोठेपणा आहे का? काही बी मागणी करण्यापेक्षा अगोदर ती मागणी मागून त्या मागणीच्या पद्धतीनं चाललं तर काय चुकीचं आहे? अगोदर सातवा वेतन आयोग महागा म्हणून मला काही जण सांगतात काहीतरी सातवा वेतन आयोग महागा आणि पुन्हा तुमच्या जी काही टक्केवारीच्या पद्धतीने घ्या. अरे दादा, ही मागितलं काय ते मागितलं काय, जे योग्य तेच मागितलं तर काय चुकीचं आहे? त्याच्यामुळे मी जे मागतोय ना पस्तीस प्लस सहा हे जे आहे ना हे योग्य आहे. एक्केचाळीस टक्के आपल्याला मिळणं गरजेचं आहे. आणि जर आपल्याला एक्केचाळीस टक्के मिळालं किंवा एक्केचाळीस टक्के जरी नाही मिळालं, हे पस्तीस प्लस सहा याच्यात आपल्याला तीस टक्के जरी मिळालं मित्रांनो, हे तीस टक्के जरी आपल्याला समाधान आहे. त्याच्यामुळे एवढाच विचार करा मित्रांनो, हा व्हिडिओ खरंच मित्रांनो आपल्या शेवटच्या भावापर्यंत पोहोचवा एवढी सर्वांना विनंती करतो. आणि जी काही सांगितलंय त्या गोष्टीवर पुन्हा विचार करा की कोणाची मागणी योग्य आहे, कोणत्या पद्धतीनं जाणं गरजेचं आहे, आपल्याकडे दिवस किती राहिलेत, आपल्याला काय मिळू शकतंय. परत एकदा दोन हजार एकवीस सारखं करून आपल्या पायावर धोंडा पाडून घेऊ नका. सातवा वेतन आयोग मिळू शकत नाही एवढ्या कमी दिवसात. रातोरात सातवा वेतन आयोग मिळू शकत नसतो. काही लोकांना वाटतंय रातोरात मिळेल किंवा आठ दिवसात मिळेल किंवा पंधरा दिवसात मिळेल. एवढी सोपी आणि साधी पद्धत नाहीये सातवा वेतन आयोग द्यायची. त्याच्यासाठी खूप किचकट पद्धत आहे आणि याच्यासाठी आर्थिक जे नियोजन आहे त्याच्याबाबत राज्य सरकार सुद्धा एवढं सकारात्मक होऊ शकणार नाही. त्यामुळे विचार करा, जे काही मिळवायचंय सोप्या पद्धतीने, साध्या पद्धतीने आणि समाधानकारक कशा पद्धतीने मिळू शकतं याचा विचार करून पाऊल उचला. जे योग्य मागते त्याच्या पाठीमागे राहा. आणि येणाऱ्या काळात मी जे महाराष्ट्रात दहा ठिकाणी मिटिंग ठेवणार त्या मिटिंगला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून आपलं मत नोंदवा. तुमचं मत ऐकण्यासाठी किंवा तुम्हाला योग्य जे काही भूमिका आहे ती मांडण्यासाठी किंवा योग्य भूमिका घेऊन चालण्यासाठी मिटिंग आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि पुनश्च एकदा या ठिकाणी विनंती करतो की हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. व्हिडिओ सर्वांपर्यंत जाणं गरजेचं आहे. खूप तळमळीने सांगतोय आणि एवढंच बोलतो, या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.